आज इंदापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दमदार आमदार दत्तामा भरणे यांच्या यांच्या अध्यक्षखाली आज मी प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला माझ्याबरोबर प्रवेश करताना माझ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच चार सदस्य उपसरपंच विठाबाई विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आणि बाकीच्याही सर्व सर्व इतर पदाधिकाऱ्यांनी आज माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला तर आजपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना की इंदा तालुक्यातले जे नेतृत्व आहे त्यांनी आम्हाला कधीही कुठल्याही गोष्टीत विचारात न घेता त्यांनी फक्त स्वतःपुरताच विचार करता स्वतःच्याच मुलांचा विचार करून आमचा कधी न विचार केल्यामुळे आज मला हा निर्णय घ्यावा लागला तसेच मागच्या एक वर्षापासून मी माझी सत्ता आलेली असतानासुद्धा एकही रुपयाचं मला विकास निधी आजपर्यंत मिळालेला नाही त्याच्यामुळे आज मी हा प्रवेश केला तसेच कोणतरी इंदापूर तालुका युवा मोर्चाचा अध्यक्ष त्यानं माझ्यावर काहीतरी टीका केली की मी टक्केवारी घेणाऱ्यांच्या टोळीत सामील झालो म्हणून तर मला त्याला एवढंच सांगायचं आहे की तू राजवर्धन पाटलाच्या चपल्या उचलून मोठा झाल्या अध्यक्ष झाला आहे त्यामुळं तू लोकांविषयी राजवर्धन पाटलाच्या कानात घर ओळखून खोटं नाटं सांगून तो अध्यक्ष झाला आणि तू माझ्याबद्दल बोलणार इतकी तुझी लायकी नाही तू छोटासा कार्यकर्ता आहे तू तालुकाध्यक्ष होतानी तुझ्याबरोबर एक युवक नव्हता तो तालुकाध्यक्षपदाचं पत्र घ्यायला तो मोटरसायकलीवर एकटा आला तर तुझी एवढी लायकी नाही माझ्याबद्दल बोलायची एवढं आज मी सांगू इच्छितो